नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण कामगार असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. तर नेमकी बातमी काय आहे तर याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की बातमी आपल्यासाठी किती महत्त्वाची आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त कामगार बांधवापर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, आजचीच बातमी आहे, राज्यातील कामगारांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारने ग्रामपंचायतीचे गावे वगळता अन्य ठिकाणी कामगाराचे वेतन किमान वेतन 30,520 करण्याचा प्रस्ताव जारी केलेला आहे. तर मित्रांनो, कामगार बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे की आता कामगारांना महाराष्ट्रामध्ये किमान वेतन हे दर महिन्याला 30,520 मिळणे अपेक्षित आहे. बऱ्याच ठिकाणी हे वेतन कमी दिले जाते, परंतु आता कामगार कायद्यामध्ये जे काही नवीन बदल होऊ घातलेले आहे आणि त्या संदर्भातला प्रस्ताव गव्हर्नमेंटने सादर केलेला आहे आणि त्या प्रस्तावामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे तर ते पुढे बघूया. परंतु वाढते महागाईचा दर असेल किंवा इतर कामगारांची आर्थिक परिस्थिती, तर ही परिस्थिती बदलावी यासाठी महाराष्ट्र शासनाने हा एक नवीन आणि एक चांगला निर्णय घेतलेला आहे आणि त्यानुसार कामगारांना दर महिन्याला 30,520 रुपये मिळावे असं त्या प्रस्तावामध्ये मांडण्यात आलेलं आहे. तर या प्रस्तावामध्ये नेमकं अजून काय काय मांडण्यात आलेलं आहे ते बघूया आपण. तर बघा मित्रांनो, कामगार विभागाने या संदर्भात अधिसूचना प्रकाशित केली असून पुढील 2 महिन्यात हरकती आणि सूचना मागवण्यात आलेल्या आहे. तर जे काही अधिसूचना प्रकाशित केलेली आहे त्यानुसार पुढील 2 महिन्यासाठी या प्रस्तावावर जर काहींना हरकती घ्यायच्या असतील किंवा सूचना करायच्या असतील तर त्यासाठी 2 महिन्याचा अवधी दिलेला आहे. आणि या अधिसूचनेमध्ये नेमकं काय काय देण्यात आलेलं आहे तर ते बघूया आपण. काय आहे मुख्य मुद्दे, तर मोठ्या शहरामध्ये 30,520 किमान वेतन, कामगारांना मोठ्या शहरामध्ये कमीत कमी 30,520 रुपये दर महिन्याला मिळावे असं अपेक्षित आहे. त्यानंतर कामगार विभागाने अधिसूचना जारी केली. राज्य सरकारने मसुदा जाहीर करून हरकती सूचना मागवल्या. तर कामगार विभागाने अशा प्रकारची एक अधिसूचना काढली आणि त्यानुसार आता राज्य सरकारने हा मसुदा जाहीर करून हरकती व सूचना मागवलेल्या आहे. यावर विविध श्रेणीसाठी वेगवेगळे किमान वेतन निश्चित करण्यात आलेले आहे. तर बघा, जे काही कामगारांचे विविध वर्ग पडतात त्यानुसार हे वेतन वेगवेगळं असणार आहे आणि या संदर्भातली एक श्रेणीबद्ध व्यवस्था सुद्धा त्या ठिकाणी या मसुद्यामध्ये देण्यात आलेली आहे.
ग्रामपंचायतीची गावे वगळण्यात आलेली आहे. मात्र यामध्ये ग्रामपंचायत स्तरावर काम करणारे जे काही कामगार वर्ग आहे तर ते मात्र या ठिकाणी वगळण्यात आलेले आहे. हा सगळा मसुदा शहरी भागातील जे काही कामगार वर्ग आहे तर त्यांच्यासाठी आहे. राज्यात मोठ्या शहरामध्ये काम करणाऱ्या कामगारांना या निर्णयाचा मोठा फायदा होणार आहे. पुढील 2 महिन्यात हरकती व सूचना प्राप्त झाल्यानंतर अंतिम आदेश जारी केला जाईल. तर बघा, याचा जो सगळ्यात मोठा फायदा होणार आहे शहरी भागातील जे काही कामगार वर्ग आहे तर त्यांना होणार आहे. त्यांचं किमान वेतन हे 30,520 पर्यंत वाढणार आहे आणि पुढील 2 महिन्यापर्यंत या अधिसूचनेवर हरकती मागवण्यात आलेल्या आहे आणि त्यानंतर या अधिसूचनेचं अंतिम आदेश जारी करण्यात येईल असं या ठिकाणी शासनामार्फत सांगण्यात आलेलं आहे. तर त्यामुळे मित्रांनो कामगार वर्गासाठी दिलासादायक बातमी आहे. अनेक ठिकाणी जे काही वेगवेगळे दर दिले जातात कामगारांना किंवा वेतन दिलं जात आहे तर त्यामधून महाराष्ट्र शासनाने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि सर्व शहरातील कामगार बांधव आहे तर यामध्ये जी काही वेगवेगळी कॅटेगरीज निर्माण करण्यात आलेली आहे तर त्यानुसार त्या कामगारांना आता इथून पुढे 30,520 एवढं वेतन मिळणे अपेक्षित आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी कामगार वर्गासंदर्भात आलेली आहे आणि ह्या बातमी संदर्भातील आणि जे काही नवीन अपडेट कामगार बांधवांसाठी येतील तर त्याची वेळोवेळी माहिती आपण आपल्या चॅनलवरच देणार आहे. त्यामुळे मित्रांनो जर आपणाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.